सध्याच्या स्थितीत आदिवासी समाजाची परिस्थिती ही गंभीर स्वरूपाची झाली असून देखील महाराष्ट्र शासन, केंद्र सरकार व संपूर्ण शासकीय अधिकारी यांच्याकडून आदिवासी समाजावर अन्याय होत असल्याच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक तीन ऑक्टोबर पासून आदिवासी नेते योगेश सूर्यभान माळी यांनी सिन्नर येथील तहसील कार्यालयासमोर अन्न पाणी त्याग आमरण उपोषण आंदोलन सुरू केले असून त्यांच्या आंदोलनास आदिवासी संघटना व समाज बांधव यांनी पाठिंबा दर्शवला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी समाजाचे पिढ्यानपिढ्यापासून प्रलंबित असणारे प्रश्न महाराष्ट्र शासन व स्थानिक शासकीय अधिकारी तात्काळ मार्गी लावत नाही तोपर्यंत, तसेच शासन आदेश आणि जी आर काढत नाही तोपर्यंत आदिवासी नेते योगेश चंद्रभान माळी यांनी मंगळवार दिनांक तीन ऑक्टोबरपासून सिन्नर तहसील कार्यालयाजवळील स्त्रीशिल्पाजवळ अन्नपाणी त्याग आमरण उपोषण आंदोलन सुरू केले आहे. त्यांच्या या आंदोलनास आदिवासी समाज व विविध संघटनांनी जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी येथील उपोषणस्थळी विविध मागण्यांचे भले मोठे बॅनर देखील लावण्यात आले. आजची आदिवासी समाजाची अवस्था पाहता आदिवासी समाज हा केवळ नावापुरता शिल्लक असून आर्थिक व सामाजिक परिस्थिती गंभीर असून आपल्या न्याय हक्कासाठी आदिवासी समाज बांधव नेहमी विविध आंदोलने करीत आला आहे. मात्र न्याय अद्यापर्यंत मिळाला नसल्याने आमरण उपोषण आंदोलनाचे हत्यार उपसण्यात आले. यावेळी आंदोलनाची सुरुवात येथील क्रांतिकारकांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. यावेळी उपोषणकर्ते नगर जिल्ह्याचे योगेश चंद्रभान माळी व त्यांना पाठिंबा देण्यासाठी किरण मोळे, मंगेश माळी, रवींद्र वाघ, सोनू आहेर, बाळू माळी, नवनाथ माळी, बाबासाहेब गांगुळ, संदीप ससे, रवींद्र पवार, राहुल साळुंके, अतुल पवार, गणेश बर्डे, योगेश पवार, संदीप साळुंके, आशाबाई पवार, अलका माळी, रंजना माळी, गोरख निकम, दिलीप पवार, सुनील पवार, रवींद्र बर्डे, महेश पवार आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
या सिन्नरच्या तहसील कार्यालयासमोर योगेश भाऊ माळी हे सर्व समाज बांधवांच्या वेगवेगळ्या समस्यांच्या संदर्भात उपोषणाला बसलेले आहे. अन्नत्याग, पाणीत्याग आंदोलन चालू केलेलं आहे. एकलव्य संघटनेचे किरण भाऊ मोरे, या सिन्नर शहराचे माजी नगरसेवक माननीय अशोकरावजी मोरे साहेब आणि या सिन्नर तालुक्यातल्या विविध गावातनं आलेले समाज बांधव, महिला भगिनी, आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजावरती अत्याचाराचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. साध्या साध्या समस्यांचे निराकरण होत नाही, त्याच्यामुळे आदिवासी समाजामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. त्या अन्यायाला, त्या असंतोषाला, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एक प्रतिनिधिक स्वरूपात योगेश भाऊ माळी आज या सिन्नरच्या तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहे. क्षुल्लक क्षुल्लक मागण्या आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून साठवी ओलांडलेली आहे या स्वातंत्र्याने, पण या स्वातंत्र्याचा प्रकाश आजही आदिवासी माणसांच्या झोपड्यापर्यंत पोहोचलेला नाही. साधा प्रश्न आहे, रेशन कार्ड, जातीचा दाखला, जेथे माणसं पुरली जातात, पिढ्यानपिढ्या पुरली जातात, त्या आदिवासींच्या स्मशानभूमीवर अतिक्रमण झालेले आहे. त्या अतिक्रमण काढून ती जी आदिवासींची स्मशानभूमीची जागा आहे, मसणवटाची जागा आहे, ती आदिवासींच्या ताब्यात देण्यात यावी. त्या जागांचं संरक्षण महसूल प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने करावं. या न्याय्य मागण्या आहेत. जेथे जेथे आदिवासी बांधव राहतो ते अतिक्रमण रेग्युलाइज व्हावे, त्यांना हक्काचं घर मिळावं. गायरान असो, वनजमीन असो, गावठाण असो, औरंगाबाद खंडपीठाने, सुप्रीम कोर्टाने, प्रत्येक न्यायालयाने सुद्धा सांगितलेलं आहे की अतिक्रमण रेग्युलाइज केले गेले पाहिजेत. परंतु महसूल प्रशासन हे आपलं कर्तव्य निभवत नाही, त्या कायद्याची, त्या आदेशांची अंमलबजावणी करत नाही. त्यामुळे आता लोकांना उपोषणाची वेळ येते. इथल्या प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो आहोत. इतकं निर्लज्ज प्रशासन जर असेल तर लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडतो, कायद्याच्या राज्यावरचा विश्वास उडतो आणि लोक हिंसेचा, आंदोलनाचा मार्ग अवलंब करतात. त्यामुळे लोकशाहीवरची आढळ निष्ठा लोकांची कमी होत आहे. हे या सर्वस्वी जबाबदारीतले प्रशासन व्यवस्था आहे आणि या प्रशासन व्यवस्थेचा धिक्कार करण्यासाठी आणि या प्रशासन व्यवस्थेला या न्याय्य मागण्या सोडवण्यासाठी आज योगेश भाऊ माळी उपोषणाला बसलेले आहे. जागोजागी ॲट्रॉसिटीचे अत्याचार होत आहे. ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हे नोंदवला जात नाहीये. त्यामुळे जे गुन्हेगार आहे यांना इथलं प्रशासन पाठीशी घालत आहे. याचा धिक्कार करण्यासाठी आज हे अन्न पाणी त्याग आमरण उपोषण योगेश भाऊ माळी यांच्या नेतृत्वाखाली येथे चालू आहे.
मी सिन्नर त तहसील कार्यालयासमोर आज संपूर्ण महाराष्ट्राच्या आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी तसंच श केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्याकडून आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी समाजाला न्याय मिळावा यासाठी अन्न पाणी त्याग करून आमरण उपोषणासाठी भरले बसलेलो आहोत. आज शहात्तर सत्याहत्तर वर्ष आपल्या स्वातंत्र्याला झाले तरी देखील आमच्या आदिवासी समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत या आजही कुठंतरी पूर्ण झालेल्या नाही आहेत. काही ज्या गावठाण जमीन आहे, गायरान जमीन आहेत, तसेच पडीक जमीन आहेत, गाळपेर जमीन आहे, या जमिनी यांचे सातबारे आमच्या आदिवासी कुटुंबाच्या नावे तात्काळ करण्यात यावे. तसेच राहत्या घराची जागा ही आमच्या आदिवासी कुटुंबाच्या नावे नसल्याने त्यांना त्या ठिकाणी घरकुल देखील मंजूर होत नाही. ते घरकुल मंजूर होण्यासाठी त्यांना जागेचा सातबारा लागतो, तो सातबारा आमच्या आदिवासी कुटुंबांच्या नावे करण्यात यावा. तसेच इतर समाजाने काही आमच्या आदिवासी समाजाच्या जमिनी बळकावल्या आहेत, या जमिनी ज्यांनी बळकावल्या आहेत अशा लोकांकडून त्यांची जमीन काढून आमच्या आदिवासी कुटुंबांना त्वरित देण्यात यावी. या विविध मागण्यांसाठी मी आज या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. आणि तसेच या ठिकाणी मला आमरण उपोषणाला बसण्या अगोदर इथं काही स्थानिक पोलीस असेल, प्रशासन असेल, यांनी कुठल्याही प्रकारची मदत केलेली नाही आहे. उलटं हे आंदोलन हाणून पाडण्यासाठी प्रयत्न लागले होते, परंतु मा-, मी माझ्या भूमिकेवर ठाम होतो की मला उपोषण करायचं आहे आणि माझ्या आदिवासी समाजाला हा न्याय द्यायचाच आहे. कुठल्याही परिस्थितीत यापुढे हे आमरण उपोषण मागे हटणार नाही आहे. आणि मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून मी सर्व आदिवासी समाजाला पुन्हा एक व्हा होण्यासाठी आव्हान करत आहे. तसेच जोपर्यंत या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब असतील, आदिवासी विकास मंत्री असतील किंवा ग्रामविकास मंत्री असतील, हे जोपर्यंत या उपोषणाला येत नाही तोपर्यंत उपोषणाला येऊन माझ्या मागण्या मान्य करत नाही, या संपूर्ण आदिवासीला आदिवासी समाजाला न्याय देत नाही, तोपर्यंत आमरण उपोषण हे असंच चालू राहणार. मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून मी सर्व तहसीलदार असतील, कलेक्टर साहेब असतील, यांना एक निवेदन क-, निवेदन करतो की यांनी मला उपोषण मागे घेण्यासाठी प्रयत्न करू नये. माझा उपोषण हे फक्त माझी चर्चा फक्त ही महाराष्ट्र शासनाबरोबरच होणार आहे आणि मुख्यमंत्री साहेब यांच्याशी बोलल्याशिवाय मी कुठल्याही आश्वासनावर व आम उपोषण हे मागे घेणार नाही आहे.